नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर पंचवीस सप्टेंबर भागामध्ये अर्जुन अमोलला पाठीवर बसवतो आणि घोडाघोडा करत असतो. पण अमोल म्हणत असतो, चल रे भोपळ्या, टुनुक टुनुक. आपी येते म्हणते, हे काय चाललं? अर्जुन म्हणतो, आपे मीच त्याला बोललो माझ्या पाठीवर बस. ती म्हणते, ते ठीक आहे, पण अमोल तू बाबांना भोपळा बोलतोस? अर्जुन म्हणतो, राहू दे गं, त्यात काय एवढं. तेवढे स्वप्नील येतो आणि म्हणतो, अमोल हे बघ, मी सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणलं. अमोल म्हणतो, आईस्क्रीम? रुपाली म्हणते, मी सगळ्यांसाठी बाऊल घेऊन येते हा. आपी म्हणते, ताई सगळ्यांना लगेच नको ना आईस्क्रीम, आणि अमोलला तर नकोच नको. रुपाली म्हणते, अगं अपर्णा तेवढे प्रेमाने घेऊन आले. ती म्हणते, ताई तसं नाही, आपण सगळे खाऊ आईस्क्रीम. पण अहो त्याला आता आईस्क्रीम दिलं ना तो जेवताना दोन घास कमीच खाईल बघा. रुपाली म्हणते, अगं अपर्णा अमोल बघ ना किती खुश आहे, आणि त्याला खायचं असेल तर खाऊ दे ना. बापू म्हणतात, रुपाली तसं नाही, अप्पीला अमोलच्या सगळ्या सवयी माहिती आहे. आता आईस्क्रीम खाल्लं की जेवताना कमी जेवेल आणि रात्री पुन्हा भूक लागेल त्याला. अप्पीला माहिती आहे की. आता रुपालीला खूप राग येतो. स्वप्नील म्हणतो, हां अपर्णा म्हणते ना तर आपण रात्रीच खाऊया आईस्क्रीम. दिप्या म्हणतो, हो जेवण झाल्यानंतर गोड खायची मजाच वेगळी बघा. स्वप्नील सर तुम्ही फ्रेश होऊन या, आपण आधी जेवण करून घेऊया. अर्जुन म्हणतो, आपे जरा दोन मिनटं ये ना, बोलायचं होतं. ते दोघं बाहेर जातात आणि अमोलला खूप टेन्शन येतं. ते दोघं बाहेर जातात. आपी म्हणते, काय रे? तो म्हणतो, अगं सगळ्यांसमोर बोलता नसतं आलं म्हणून म्हटलं बाहेर चल. तेवढ्यात अमोल पळत येत असतो पण त्याला चक्कर येते. आपी म्हणते, अर्जुन तुला जे काय बोलायचं ना ते स्पष्ट बोल. आता अमोलला खूप चक्कर येते पण त्याला आठवतं माणिक काकाचं बोलणं, तुम्हाला काही त्रास झाला ना तरी मा आणि बाबांना सांगायचंच नाही. जर मला कळलं की तुम्हाला त्रास होतो तर त्या कामावर जायचं बंद करतील. आता अमोल कसाबसा एका पिलरमागे जातो, डोक्याला हात लावतो आणि नंतर म्हणतो, माणिक काकांनी सांगितलं मला कळालं तर ती काम सोडणार. अर्जुन म्हणतो, आपे ती मणी मावशी काही झाली ना तरी बाहेर नाही आली पाहिजे. ती म्हणते, अर्जुन ती बाहेर कशी येईल, तिच्यावर खटला चालू आहे. तो म्हणतो, अगं ती मणी मावशी आहे आणि मला आपल्यासाठी नाही अमोलसाठी भीती वाटते. आपी म्हणते, अर्जुन मला काय वाटतं, लहानपणी संकल्पने अमोलला पळवलं होतं, त्यामुळे त्याच्या मनामध्ये ती भीती नसेल ना. आता दोघं बोलत असतात तेवढ्यात अमोल कसाबसा उठतो आणि बेडरूममध्ये जातो. त्याला खूप चक्कर येत असते. तो खुर्चीवर बसतो, एका पॅकेटमधून गोळी काढतो, फुलपात्रामध्ये पाणी घेतो, पण हात थरथर कापत असतात, पण तो गोळी घेतो आणि झोपून जातो. अर्जुन म्हणतो, आपे चल, सगळेच वाट बघत असतील. घरात आल्यानंतर रुपाली म्हणते, मी जेवायला घेते आ. दिप्या म्हणतो, किती थकलो ना अमोलला बघितल्यानंतर फ्रेशच होऊन जातो. स्वप्नील म्हणतो, माझं पण तसंच आहे. आपी म्हणते, पण अमोल कुठे? आता सगळेच म्हणायला लागतात, अमोल कुठे, अमोल कुठे, आणि शोधाशोध चालू होते. कुणी बाहेर पळतं तर कुणी घरामध्ये. आपी म्हणते, अर्जुन तो बेडरूममध्ये असणार, तो असा कधीच घराबाहेर जात नाही.
अर्जुन म्हणतो, आप्पे बेडरूममध्ये कसा असेल? ती म्हणते, अरे बघून तर घेऊ. आता दोघं जातात आणि बघतात तर काय, अमोल झोपलेला असतो. आप्पी म्हणते, अर्जुन हा असा कधीच झोपत नाही, थांब मी त्याला उठवते. अर्जुन म्हणतो, आप्पे झोपू दे, अगं थकला असेल तो. तेवढ्यात आप्पीचं लक्ष गोळीकडे जातं. ती म्हणते, अर्जुन त्यांनी गोळी घेतली आहे, त्याला चक्कर आली असेल का? अर्जुन म्हणतो, नाही गं, तो रात्री गोळी घेतो ना, त्याला झोपायचं असेल म्हणून घेतली गोळी. ती म्हणते, अरे गोळी घेतली, उपाशी पोटी कसं झोपू द्यायचं? पण अर्जुन तिला समजवतो आणि अमोलला काय उठू देत नाही. आता अर्जुन बाहेर जातो आणि म्हणतो, अमोल आहे झोपलाय. रुपाली म्हणते, असं कसा झोपला, त्याने जेवण पण केलं नाही आणि त्याला गोळ्या पण घ्यायच्या. अर्जुन म्हणतो, वहिनी त्यांनी गोळी घेतली आहे. रुपाली म्हणते, गोळी घेतली म्हणजे आणि उपाशीपोटी झोपणार? थांबा मी घेऊन येते. आपी म्हणते, ताई तो झोपला ना तर झोपू द्या. रुपाली म्हणते, अजिबात नाही, मी घेऊन येणार म्हणजे घेऊन येणार. आता आपी ओरडते, रुपाली ताई थांबा, एकदा सांगितलेलं कळत नाही का? एवढ्या काय हट्टाला पेटल्या, सांगितलं ना तो झोपला म्हणून, आणि बघा त्याला अजिबात उठवायचं नाही. आता आप्पीचा आवाज अजूनच चढतो. अर्जुनला पण रुपालीचा खूप राग आलेला असतो. स्वप्नील म्हणतो, रुपाली अगं ऐकत जा, झोपला ना तर झोपू दे. आता रुपाली रागात आत जाते आणि म्हणते, बघितलंच मोना, अमोल उपाशी झोपला आणि हिला काहीच वाटत नाही, अशी असते आई. मोना म्हणते, रुपाली ताई पण तुम्ही काय करणार? रुपालीची आता खूप तगमग होते आणि ती म्हणते, मोना आता बघच मी काय करते. मी अपर्णाशी चांगलं वागायचा खूप प्रयत्न केला पण तिला नको आहे ना, ठीक आहे, आता बघ उद्या अपर्णा कशी उपाशी राहते. सकाळी आप्पी अर्जुन आवरतात पण अमोल अजून पण झोपलेलाच असतो. आप्पी म्हणते, अर्जुन हा का नाही उठते? अर्जुन म्हणतो, अगं त्याची झोप झाल्यानंतर उठेल तो. तेवढ्यात अमोल डोळे उघडतो. आप्पी अर्जुन म्हणतात, अमोल काय झालं होतं आणि तू रात्री असं का झोपलास? अमोल म्हणतो, मा बाबा मला जरा थकवा आला होता. आप्पी म्हणते, आता फ्रेश वाटतं ना? तो म्हणतो हो. ते म्हणते, अर्जुन मी आज काय केलं माहिती आहे का? उपमा. आता अमोल आनंदाने ओरडतो, उपमा. आता अर्जुनाने तो डान्स करायला लागतो आणि आप्पी खळखळून हसत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.